चाळीस पन्नास हजार पोलिसांची कमतरता आहे.
लाडक्या बहिणींच्या विषयी आम्हाला जी आपुलकी आहे,
अध्यक्ष महोदय, पोलीस दलामध्ये महिला महिला कर्मचाऱ्यांची संख्या अध्यक्ष महोदय वाढवण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर चाळीस पन्नास हजार पोलिसांची कमतरता आहे. त्यामुळे एक साथ लगेचच जर पोलीस भरती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केली आणि त्याच्यामध्ये महिलांना प्राधान्य दिलं तर नक्कीच तो प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी हा मार्गी लावू शकतो.
धन्यवाद.
फक्त कृपा करून जेव्हा केव्हा परीक्षा घ्याल पावसाळ्यात घेऊ नका, कारण तिथं मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय अडचणी होत असते. अध्यक्ष महोदय, जाता जाता फक्त एकच म्हणतो, पी एस I ची जी परीक्षा आहे ती प्रलंबित आहे, नियुक्त्या प्रलंबित आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय लक्ष घालण्याची जरूरत आहे.
अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणींच्या विषयी आम्हाला जी आपुलकी आहे, आदर आहे, याची आम्हाला जशी जाणीव आहे तशी आमच्या लाडक्या बहिणींना पण जाणीव आहे. अध्यक्ष महोदय, काहींनी एका गोष्टीची सहमत झालं पाहिजे, विशेषतः आमचे पटोले साहेब यांनी, आईनंतर जर सर्वात कोणी त्याग करत असेल तर ती बहीण असते, हे तर खरं. बापाचं पण प्रेम जास्तीत जास्त मुलीवर असतं पोरापेक्षा, आणि त्यामुळं भावावर तिची खूप माया असते. भाऊ कठीण परिस्थितीत असेल तर तिला त्याच्या काळजी असते आणि त्यामुळे ती कधी त्याच्या भावाला अडचणीत आणण्याची मागणी करत नाही. वडेट्टीवार साहेब, जाहीरनामा किती पुढच्या पाच वर्षाचा असतो ना, पाच वर्षाच्या करता आम्हाला पाच वर्षाकरता निवडून दिले, आम्ही हे देणार आहे. आम्ही कधीच कुणी नाही म्हणलं नाही, मुख्यमंत्री नाही म्हणले नाही, एकनाथराव नाही म्हणले नाही, आदिती नाही म्हणले नाही. तुम्ही तर कोर्टात गेला होता, काहीतरी म्हणले ते बंद करा, काही जण म्हणले चुनावी जुमला आहे. अहो, चुनावी जुमला असताना काल होळीला तीन हजार रुपये दिले, ही गोष्ट लक्षात ठेवा.